आज आपण पुरणाचे मोदक बनवणार आहोत आणि यामध्ये खोबरा किसचं सारण भरणार आहोत आणि हे मोदक खूपच सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, त्याचबरोबर हे मोदक खूपच चविष्ट बनतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे एक पाव. आपल्याला ही चणा डाळ शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इथे कुकर घेतलेली आहे आणि सर्वात आधी आपण ही चणा डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान असं स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ आणि हा धुतलेला जो पाणी आहे तो काढून घ्यायचा आहे आणि छान असा स्वच्छ पाणी टाकून आपल्याला आता ही डाळ शिजवायला ठेवायची आहे आणि सहा ते सात कुकरच्या शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण कुकर गॅसवर ठेवूया आणि सहा ते सात शिट्ट्या करून घेऊया. तर बघू शकता ही सातवी शिट्टी आहे आणि सातव्या शिट्टीला मी गॅस बंद करून कुकर उतरवून घेतलेला आहे. काही वेळानंतर कुकर थंड झाल्यावर कुकरला खोलून घेतलं आणि बघू शकता डाळ किती छान अशी शिजलेली आहे. आता या डाळीला या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळीला डाळ बारीक करतो तेवढी डाळ बारीक करायची काही आवश्यकता नाही आहे, थोडीफार या प्रकारे अशी मिक्स करून घेतली तरी होऊन जाते. बघू शकता या प्रकारे. आता आपण ही डाळ छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता एक कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर या तुपाला विरघळू द्यायचं आहे छान असं आणि स्लो ते मीडियम गॅसवरच करायचं आहे, गॅस फुल अजिबात करायची नाही आहे, मीडियम किंवा स्लो गॅसवरच करा. तूप छान असं विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला पुरण टाकायचं आहे, म्हणजे जे आपण डाळ बारीक करून ठेवलेली आहे ती आपल्याला टाकायची आहे. तर आता आपण ही बारीक केलेली डाळ इथे टाकून घेऊया. सर्व हा डाळीचा पेस्ट आपण इथे टाकून घेतलेला आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया तुपामध्ये आणि छान असं परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर पाच सहा मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर इथे मी एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे एक पाव डाळीसाठी साधारणतः अर्धा पाव साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. छान आता परतून घ्यायचा आहे असा. काही वेळानंतर बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि त्यामध्ये मी विलायची पावडर त्याचबरोबर जायफळ बारीक करून ठेवलेला होता ते टाकलेली आहे. आणि आता इथे मी थोडं खोबरा किस पण टाकून घेत आहे. तर हा तीन चमचे खोबरा किस आहे तो मी इथे टाकून घेतलेली आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत घट्ट येत नाही तोपर्यंत परततच राहायचं आहे स्लो ते मीडियम गॅसवर.
काही वेळानंतर बघू शकता हा पुरण थोडंफार घट्ट आलेला आहे. आता आपण याला आणखीन छान असं परतत राहूया आणि आणखीन थोडासा घट्ट येऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता पुरण हा पूर्णपणे छान असा घट्ट आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे आणि हा जो पुरण आहे तो आपल्याला एका ताटात काढून घ्यायचा आहे. गॅस बंद केलेली आहे आणि आता मी हा पुरण एका ताटात काढून घेत आहे. आणि आता याला थंड होण्यासाठी छान असं पसरवून ठेवायचं आहे या ताटात. तर बघू शकता आता या प्रकारे आपण छान असं या पुरणाला पसरवून ठेवूया, म्हणजे लवकर थंड होणार आणि आपल्याला modak बनवता येणार. तर या प्रकारे छान असं पसरवून घेतलेलं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा पुरण छान असा थंड झालेला आहे. आता आपण याचे modak बनवून घेऊया. तर मी हा मोदकचा साचा घेतलेली आहे आणि हा छान असा बंद करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये या प्रकारे पुरण लावायचं आहे. तर साच्याच्या कडेकडेनं म्हणजे साईड साईडने आपल्याला पुरण लावून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि मधामधून थोडीशी जागा ठेवायची आहे, बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, खोबरा किस आणि मी इथे एक चमच पिठी साखर घेतलेली आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे आपण हा सारण याच्यामध्ये भरणार आहोत. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हा सारण याच्यामध्ये भरूया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा वरून हा पुरण लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता पुरण या प्रकारे छान असं घट्ट करा, म्हणजे तुमचे modak परफेक्ट बनणार. छान असं पॅक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण याला काढून घेऊया. आणि बघू शकता अगदी परफेक्ट आपला पुरणाचा modak तयार झालेला आहे. तर बघू शकता छान असा हा पुरणाचा modak तयार झालेला आहे. आता आपण याला एका ताटात ठेवूया आणि याच प्रकारे आता हे सर्व modak बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व modak झालेले आहेत बनवून आणि बघू शकता अगदी परफेक्ट झालेले आहेत हे modak. बघू शकता तुम्ही खूपच छान असे अगदी परफेक्ट हे modak झालेले आहेत. आता आपण हे modak एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे खूपच सोप्या पद्धतीने बनतात आणि अजिबात चुकण्याची वगैरे काहीच भीती नाही, चुकणार नाही, अजिबात बिघडणार नाही. तर आता मी इथे एका प्लेटमध्ये modak काढून घेत आहे आणि बघू शकता किती बघायला सुंदर दिसत आहेत आणि अगदी परफेक्ट modak झालेले आहेत. खूपच चविष्ट बनतात हे modak. आता मी तुम्हाला इथे एक modak कापून दाखवते, म्हणजे आतमधून हे कसं झालेलं आहे ते तुम्हाला दिसून येणार. तर बघू शकता या प्रकारे हा अगदी परफेक्ट आपला modak तयार झालेला आहे आणि पुरणासोबत खोबरा किसचा कॉम्बिनेशन खूपच tasty लागते. तर एकदा तरी या पद्धतीने हे पुरणाचे मोदक एकदा तरी नक्कीच बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.